अत्यंत घासून आणि ठासून अशी barshi नगरपालिकेची निवडणूक झालेली. यातच माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी एक हाती सत्ता जिंकत पुन्हा एकदा आपल्या राजकीय कौशल्याची चुणूक समस्त बार्शीकरांना दाखवलेली. याच दरम्यान राजकारणात ज्यांचा उल्लेख मुरब्बी म्हणून केला होता त्या दिलीप सोपल यांचे barshi नगरपालिकेवर आपली सत्ता स्थापन करण्याच्या स्वप्नावर आज पाणी पडलं. barshi नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या भाजपच्या उमेदवार तेजस्विनी प्रशांत कतले यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच मतांची आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिलेली. त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार महाविकास आघाडीच्या निर्मला विश्वास वारवले यांचा जर त्यांनी पराभव केलेलाच आहे. 42 नगरसेवकांपैकी भाजपचे 23 नगरसेवक निवडून आलेत, तर महाविकास आघाडीचे 19 नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्यामुळे नगराध्यक्षांसह barshi नगरपालिकेवर भाजपचे म्हणजे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचं निर्विवाद बहुमत तिथं सिद्ध झालेलं आहे. यापूर्वी देखील नगरपालिकेची सत्ता राऊत यांच्याकडेच होती. आता बार्शीकरांना सलग दुसऱ्या वेळा राऊतांच्या हाती ही barshi नगर पालिकेची सूत्र आणि शहराच्या विकासाची सूत्र त्यांच्या हाती नागरिकांनी सोपवलेली आहेत. 8 दिवसापूर्वीच राऊत गटाने barshi कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपली एक हाती सत्ता मिळवलेली आहे. आता सलग दुसरा विजयाचा हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी राजेंद्र राऊत यांना पुन्हा संधी भेटलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत राजेंद्र राऊत यांचा एक वर्षभरापूर्वीच पराभव झालेला आहे. दिलीप सोपल विरुद्ध राजेंद्र राऊत ही देखील खूप चुरशीची लढत झालेली होती. याच लढतीत सोपल यांनी आमदारकी राऊतांकडून खेचून आणली होती. राऊत यांच्यासाठी हा पराभव अनपेक्षित होता. पण या निवडणुकीतील पराभवाला तत्कालीन काही घटनाही कारणीभूत ठरलेल्या होत्या. पण विशेषतः निवडणुकीच्या आधी राऊत आणि manoj jarange पाटील यांच्यातील वाद विकोपाला गेलेला आणि त्याचाच फटका त्यांना सहन करावा लागला होता. हा वाद सोपल यांच्या पथ्यावर पडला आणि सोपलांना विजय देऊन गेला. या पराभवाने राऊत खचून गेले नाहीत. नेहमीप्रमाणे त्यांनी दुसऱ्या दिवशीपासून आपले काम सुरू ठेवले होते. सोपल यांच्याकडे आमदारकी गेल्यामुळे आता बार्शीच्या सत्ता केंद्रात बदल होणार असं मानलं जात होतं. पण याच दरम्यान साधारणपणे ज्यांच्याकडे आमदारकी असते त्यांच्याकडेच नगरपालिकेची सत्ता असते असं काही ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. पण राऊत यांनी हे सगळे गृहीतके बदलून आपला राऊत पॅटर्न कसा वेगळा आहे हे बार्शीकरांना सांगून दिलंय. हे बार्शीकरांनाच नाही तर संपूर्ण राज्याला त्यांनी हे दाखवून दिलंय. त्यांनी आपले त्यांचे चिरंजीव रणवीर राऊत यांनी पराभवातून आपण नेमके काय शिकलो हे दोन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत दाखवून दिलंय. मार्केट कमिटीची निवडणूक असेल किंवा नगरपालिकेची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीत रणनीती ठरवण्याचे काम रणवीर राऊत यांनीच केलं होतं.
दोन्ही निवडणुकीत प्रचाराची धुरा रणवीर राऊत यांच्याकडे होती. तर रणवीर राऊत यांचे परफेक्ट मॅनेजमेंट कसं होतं या निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला दिसून येत आहे. अमुक जवळचा किंवा अमुक आपला पाहुणा म्हणून उमेदवारी द्यायची नाही, तर जो निवडून येऊ शकतो किंवा ज्याचे गणित समीकरणं त्यांना परफेक्ट माहीत होती त्यांना त्यांनी उमेदवारी दिलेली होती. अशा मेरिटच्या उमेदवारांची निवड कशी करायची हे सूत्र याच निवडणुकीत राऊत गटाकडनं परफेक्ट दिसलेलं दिसतंय. तरुण चेहऱ्यांना संधी, लोकांना विश्वास असणारे चेहरे आणि लोकांमध्ये चर्चेत असणारे उमेदवार त्यांनी अतिशय कौशल्याने निवडलेले होते. हे उमेदवार निवडत असताना ज्यांना डावललं गेलं त्यांनाही आपल्यापासून बाजूला म्हणजे जाऊ न देण्याचं कौशल्य देखील राऊत यांनी परफेक्ट दाखवलेलं आहे. विशेष म्हणजे राऊत यांनी घराणेशाहीला तर अजिबात थारा दिलेला दिसत नाही. सुरुवातीला नगराध्यक्षपदासाठी त्यांच्या घरातूनच उमेदवार दिला जाईल अशी चर्चा संपूर्ण शहरात देखील होती. पण कार्यकर्त्यांच्या पहिल्याच बैठकीत या विषयाला त्यांनी क्लिअर करून टाकलं होतं. मी घरातून कोणालाही उभा करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी देण्याची त्यांनी घेतलेली ही महत्त्वाची भूमिका या निवडणुकीत त्यांना कामी आलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने आपण स्वतः या निवडणुकीत उभे आहोत असे समजून काम केले आणि यासाठी रणवीर राऊत यांनी पॉलिटिकल मॅनेजमेंट कामात आणली. रणवीर राऊत यांनी प्रत्येक प्रभागात एक व्यवस्थित यंत्रणा उभी केली. कार्यकर्त्यांची त्यांनी एक साखळी तयार केली. लोकांपर्यंत थेट पोहोचण्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांच्या टीम केल्या. दररोज त्यांनी प्रचार यंत्रणेचं काय केलं आणि काय करायला हवे यावर काम केलं. एकही चूक होऊ नये यासाठी त्यांनी काम केलं. विकासाची काय कामे झाली, काय होणार आहेत, हा संदेश परफेक्ट लोकांपर्यंत कसा जाईल याची देखील त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली होती. दुसरीकडे आमदार दिलीप सोपल यांना विधानसभेत विजय झाल्यानंतर त्यांनी पुढील निवडणुकीचे विजय हे गृहीत धरलेले दिसत आहेत आणि तिथेच त्यांना या विजयाचा फटका बसलेला आहे. मार्केट कमिटीत त्यांनी नवीन चेहऱ्यांना संधी दिली नाही. सगळे आपले आहेत आणि आपल्याला मार्केट कमिटीत विजय भेटेल असं ते गृहीत धरून चाललेले होते आणि यातच त्यांचा पराभव झालेला आहे. त्यात पराभव देखील असा झाला की त्यांना एकही जागा जिंकता आलेली नाही आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील असाच त्यांना फटका जवळपास सहन करावा लागतो. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत जिंकलेल्या सोपल यांना दोन्हीही मिनी विधानसभा हातातून गमवाव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आमदारकी जिंकलेल्या सोपल यांना या दोन्ही मिनी विधानसभा, बाजार समिती आणि नगरपालिका या दोन्हीही हातातून गमवाव्या लागल्यात. महाविकास आघाडीच्या उमेदवार निर्मला विश्वास बारबोले यांचा पराभव झाला. त्याला अनेक कारणं आहेत. एकतर गेल्या काही दिवसात विश्वास बारबोले हे राजकारणात फारसे दिसत नव्हते. म्हणजे राऊत यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर विश्वास बारबोले राष्ट्रवादीत गेले. त्यानंतर काही दिवसातच राष्ट्रवादीचे दोन गट झाले. मग कोणत्या गटात जायचं कोणत्या नाही याचा देखील त्यांचा निर्णय फार लवकर झाला नाही. sharad pawar आंच्या गटातच ते राहिले, पण फारसे सक्रिय राहिले नाहीत. त्यात ते राष्ट्रवादी sharad pawar गटाचे त्यांच्या पत्नी महाविकास आघाडीकडून उमेदवार आणि चिन्ह होतं त्यांचं मशाल.
त्यामुळे सुरुवातीपासूनच हा गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. त्यांच्या कार्यकर्त्यांचाही गोंधळ उडालेला होता, अशी चर्चा शहरात होती. त्यांचे चिरंजीव मात्र नगरसेवक म्हणून आता दुसऱ्यांदा नगरपालिकेत निवडून जात आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपद हातातून निसटले तरी त्यांना नगरसेवक पद राखता आलेलं आहे. त्यामुळे भाजपकडून सर्वात तरुण नगरसेवक म्हणून देखील रमेश पाटील, माजी नगराध्यक्ष रमेश पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील, तर महाविकास आघाडीकडून आकाश राऊत असे अगदी कमी वयाचे तरुण देखील या निवडणुकीत पाहायला मिळालेले आहेत आणि ते निवडून देखील आलेले आहेत. महाविकास आघाडीचे नागेश अक्कलकोटे यांच्या प्रभागाकडे अतिशय सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. तर या प्रभागातून नागेश अक्कलकोटे विजयी झालेले आहेत. शेवटी निवडणूक म्हटलं की जय पराजय होतच असतात. असो, तर या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी आता तेजस्विनी कतले ह्या नगराध्यक्ष म्हणून सर्वांना दिसतील. त्या विराजमान झालेल्या आहेत. त्या उच्च शिक्षित आहेत, प्रश्नांची जाण आहे, त्यांना राजकीय वारसा असला तरी नगराध्यक्ष त्या झाल्यामुळं या वारशाचा त्यांना कितपत फायदा होईल हे आता येणारा काळच सांगेल. त्यामुळे barshi शहराच्या विकासाला चालना देण्याचं तर काम ते आता या माध्यमातून तर करतील, हीच अपेक्षा आहे. या शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांच्याकडून भरीव कामगिरी व्हावी हीच बार्शीकरांची आता अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा देखील आपण बाळगूयात. धन्यवाद.